नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बघता बघता एक कमेंट करा की तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे आणि तुम्ही कुठली कंपनी निवडण्यासाठी वाट बघत आहे ते पण कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओचा असा विषय आहे की पैसे भरले आहेत, वेंडर सिलेक्शन केलं आहे, पण अजून काही पुढं मॅसेज आला नाही, कुठला कॉल आला नाही आणि पैसे भरल्यानंतर आणि वेंडर सिलेक्शन केल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, काय होतं की तुम्ही पेमेंट केल्याबरोबर काय होतं की पेमेंट केल्यानंतर तुम्हाला काही दिवसांना वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येतं आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला तिथे वेंडर लिस्टमध्ये वेगवेगळ्या कंपन्या येतात आणि वेगवेगळ्या कंपन्या आल्यानंतर तुम्हाला तिथे कंपन्या निवडायच्या असतात. आणि तुम्हाला काय होतं की काही शेतकरी बांधव थांबलेले असतात की आपल्याला जुन्या कंपन्या माहीत आहेत, त्या जुन्या कंपन्या निवडायच्या आहेत. त्यासाठी शेतकरी बांधव काय करतात, त्याच्यासाठी थोडासा वेळ काढतात आणि थोडंसं थांबतात, जेणेकरून काय होतं की त्यांना ज्या नवीन कंपन्या आहेत त्या निवडायच्या नाहीत, ते त्यांना माहिती नाहीत आणि त्या कंपन्या माहीत नसल्यामुळं ते शेतकरी बांधव कंपन्या निवडणार नाहीत आणि त्यामुळं ते थांबतात आणि त्यांना आवडीची जेव्हा कंपनी त्या वेंडर लिस्टमध्ये येते त्यावेळेस ते कंपनी निवडतात. कंपनी निवडताना जे शेतकरी बांधव आहेत ते काय करतात की ते जुने समजा जे की कंपनी आहे, इकोझोन कंपनी आहे, अशा कंपन्या आहेत जे की तुम्हाला माहीत आहेत, श जी सावित्री कंपनी आहे, अशा म्हणजे जे जुने आहेत, नामांकित कंपन्या आहेत आणि त्यांचं मटेरियलसुद्धा क्वालिटीसुद्धा चांगली आहे, त्या कंपन्या निवडतात आणि कंपनी त्यांच्या मनावरती ती कंपनी निवडतात. कंपनी निवडल्यानंतर त्यांना काही दिवसानंतर आहे ते जॉईंट सर्वेचं ऑप्शन येतं. तर जॉईंट सर्वेचं ऑप्शन आल्यानंतर कुणाला मॅसेज येतो, कुणाला कॉल येतो. तर जॉईंट सर्वेसाठी तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा मॅसेज येऊ शकतो. संयुक्त पाहणी अहवाल अहवाल असा एक मॅसेज येतो, तो तुम्हाला कुणाला आला असेल, कुणाला येणार असेल, कुणाला आला नसेल, तर ते कशामुळे आला नाही, का आला नाही आणि त्याला किती वेळ लागू शकतो ते पण आपण डिस्कस करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे सर्वे आहे ते सर्वे म्हणजे तुमचं जे कंपनी निवडल्यापासनं, वेंडर निवडल्यापासनं जॉईंट सर्वेचा मॅसेज येण्यासाठी आणि मॅसेज आल्यापासनं तुमचं जे सिलेक्शन म्हणजे ते जॉईंट सर्वे होण्यासाठी किती दिवस लागतात, तर त्या संदर्भात थोडीशी चर्चा करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जेव्हा जॉईंट सर्वे जे तुम्ही कंपनी निवडता, कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला मॅसेज येतो किंवा कॉल येईल. पहिल्यांदा तर मॅसेज येईल, मॅसेजमध्ये तुम्हाला संयुक्त पाहणी अहवाल लवकरच होईल असा एखादा मॅसेज येईल आणि तो मॅसेज आल्यानंतर दहा ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला कॉल येईल. तो कॉल कंपनीचा किंवा एम एस सी बीच्या लाईनमॅनचा असू शकतो, जे की तुम्हाला ते संयुक्त पाहणी अहवाल सर्वेक्षण करण्यासाठी तिथे येतो. आणि हे सर्वेक्षण लाईनमॅन आणि कंपनीचा माणूस आणि त्याच्यासोबत शेतकरी यांच्यासोबत तो पाहणी अहवाल होतो. आणि त्याच्यामध्ये बेसिकली काय असतं तर त्याच्यामध्ये तुमची विहीर तुमच्या त्या गट क्रमांकावरती आहे का, जे की तुम्ही गट क्रमांक डॉक्युमेंटला दिलेला आहे, तुमच्या सातबारावरती विहीर आहे तुम्ही आणि तुमच्या तिथं बोरवेल आहे, अशा स्थितीमध्ये सुद्धा ते अशी कंडिशनसुद्धा चेक करायला येतात. किंवा तुमच्या सातबारावरती विहीर आहे आणि ॲक्च्युली बोर आहे, किंवा सातबारावरती बोर आहे आणि तिथं तुमच्या विहीर आहे, असं समजा डिफरंट डिफरंट जे प्रोसेस आहेत त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला जर अशा प्रोसेसमध्ये जर तुम्ही सापडला तर तुमचा तो संयुक्त पाहणी अहवाल नामंजूर सुद्धा होऊ शकतो. आणि नामंजूर होण्याचं कारणसुद्धा आपण त्याच्यावरती नवीन स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवणार आहोत की अर्ज नामंजूर होतो का, अर्ज नामंजूर झाल्यावरती काय करावे याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपला जो हे संयुक्त पाहणी अहवालाचा जो होता मुद्दा की संयुक्त पाहणी अहवालाचा मेसेज किती दिवसात येतो, तर संयुक्त पाहणी अहवालाचा मेसेज हा तुम्हाला कमीत कमी आठ दिवसानंतर तुम्हाला म्हणजे वेंडर सलेक्शन केल्यापासून आठ दिवसानंतर ते पंधरा दिवसापर्यंत तुम्हाला मॅसेज येईल. मॅसेज आल्यापासून तिथून पुढं आठ दिवसाला तुम्हाला लाईनमॅन किंवा वेंडरचा कॉल येईल की संयुक्त पाहणी अहवालासाठी आम्ही येत आहोत. अशा प्रकारे ते संयुक्त पाहणी अहवाल केला जातो, जॉईंट सर्वे केला जातो. जॉईंट सर्वे केल्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर त्या रिपोर्ट येतो, जो जॉईंट सर्वेचा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असू शकेल, म्हणजे तुमचा अर्ज नामंजूर किंवा मंजूर असू शकेल. आणि मंजूर झाल्यानंतर तुम्हाला तिथून पुढं चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये किंवा साठ दिवसापर्यंत तुमचा अर्ज हा जो वर्क ऑर्डरसाठी प्रोसेस केला जातो. वर्क ऑर्डरचा प्रोसेस झाल्यानंतर तुम वर्क ऑर्डरची प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर वर्क ऑर्डरची प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला जी वेंडर आहे ते वेंडर तुमचे इन्स्टॉलेशनसाठी प्रोसेस केली जाते आणि ती प्रोसेस झाल्यानंतर तुमच्या शेतीमध्ये वेंडरचं वेंडर आहे ते पूर्ण इन्स्टॉलेशन केलं जातं. आणि इन्स्टॉलेशनच्या प्रोसेसमध्ये काय काय असतं, तर इन्स्टॉलेशनच्या प्रोसेसमध्ये खड्डे, वाळू, रेती हे तर शेतकऱ्यांना काही देणं बंधनकारक आहे असं काय आपल्याला मेसेज पण आले होते, पण तसं काही आपल्याला एम एस सी बीकडून माहिती मिळाली नाही. जर तुम्ही दे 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 देण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही देऊ शकता, तुम्हाला नसेल द्यायचं तर तुम्ही देऊ नाही शकत, असं प्रकारे तुमचं आहे. जर खड्डे तुम्ही खांदायचे असेल तुम्ही पण खंडू शकता, किंवा जर कंपनीने खांदून दिले तर ते पण चांगलंच आहे. आणि खड्डे करताना योग्य मटेरियल वगैरे कसं आहे, क्वालिटी ती तुम्हाला बघून ते तिथे उभा राहून तुमचं काम करून घ्यायचं आहे. आणि इन्स्टॉलेशन झाल्यानंतर तुम्ही त्याची इन्स्टॉलेशन करताना तुमचं सूर्याची दिशा कोणची आहे, तुमच्या इन्स्टॉलेशनच्या साईटला झाड वगैरे आहे का, अशी पूर्ण माहिती तुम्हाला तिथे पाहायला भेटेल. आणि त्याचबरोबर जे जॉय मेन म्हणजे मुद्दा आहे म्हणजे जॉईंट सर्वे, संयुक्त पाहणी अहवाल. तर जॉईंट सर्वेचा कालावधी हा म्हणजे जॉईंट सर्वेचा अगोदरचा कालावधी आणि जॉईंट सर्वेचा नंतरचा कालावधी हा मिळून तुमची ही चाळीस ते पंचेचाळीस दिवसाची प्रोसेस आहे. म्हणजेच वेंडर सलेक्शन झाल्यापासनं ती वर्क ऑर्डर येऊपर्यंतचा कालावधी हा साठ दिवसापर्यंतचा असू शकतो. आणि ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात महत्त्वाचा हा विषय होता की आपल्याला या मुद्द्यातून एकच सांगायचं होतं की जो पाहणी अहवाल आहे, संयुक्त पाहणी अहवाल आहे, त्याचा टाईम काय आहे, तो किती वेळ म्हणजे किती दिवसापर्यंत मंजूर होतो आणि नामंजूर होतो, या ना मंजूर आणि नामंजूरवरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की जॉईंट सर्वेची पूर्ण प्रोसेस आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि आपण त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत की जॉईंट सर्वे संदर्भात महत्त्वाची माहिती म्हणजेच आपण ह्या व्हिडिओत सांगण्याचा प्रयत्न केला. पण याच्या व्यतिरिक्त जॉईंट सर्वे मंजूर, नामंजूर, मंजूर आणि झाल्यानंतर नामंजूर झाल्यानंतर काय करावे त्याची संपूर्ण प्रोसेस आपण एका व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, पण आपण शेतकऱ्यांना अजून एकदा परत एकदा रिपीट तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला येण्याचा प्रयत्न करत असतो. नमो किसान योजना असेल, शंभर टक्के अनुदान योजना असेल, पोखरा टू पॉईंट झिरो असेल, कुक्कुटपालन, शेळीपालन, बाजारभाव या संदर्भात महत्त्वाचे व्हिडिओ आणि महत्त्वाचे अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.